सूरज चव्हाण हे नाव महाराष्ट्रात गाजलं ते बिग बॉस मराठी सीझन पाचमधून. मात्र काही वर्षांपूर्वी सूरज चव्हाण हा कोण आहे हे अनेक लोकांना माहिती देखील नव्हतं. या पोराची सुरुवात टिकटॉकवर व्हिडिओ करण्यापासून झाली. काहींनी याला येडेचाळे म्हणून देखील संबोधलं. त्यानंतर तो बिग बॉसमध्ये स्पर्धक म्हणून आला आणि शो देखील जिंकला. आणि आता यात सूरज चव्हाणचा झापूक झुपूक हा नवीन मराठी सिनेमा येतोय. नुकताच या सिनेमाचा टीजर लॉन्च झाला आहे. गावातून सुरू झालेला या गावातील पोराचा प्रवास हा आता सिनेमाच्या मोठ्या पडद्यावर येऊन पोचला आहे. टिकटॉकवर येडेचाळे करणारा सूरज चव्हाण झापूक झुपूक चित्रपटाचा हिरो कसा झाला, सूरजचा झिरो ते हिरो प्रवास कसा होता आणि सूरज बरोबर या सिनेमात अजून कोण कोण झळकणार आहे याबाबत जाणून घेऊया या व्हिडिओमधून. नुकताच झालेला बिग बॉस मराठी सीझन पाचचा विनर सूरज चव्हाण झाला. या बिग बॉस सीझन पाचची सर्व जबाबदारी केदार शिंदे यांच्याकडे देण्यात आली होती. बिग बॉस सीझन पाचच्या फिनाले एपिसोडमध्ये प्रसिद्ध दिग्दर्शक केदार शिंदे यांनी एक घोषणा केली की बाईपण भारी देवानंतर केदार शिंदे प्रोडक्शन आणि जिओ स्टुडिओज एक चित्रपट घेऊन येणार आहे. या चित्रपटाचे नाव असेल झापूक झुपूक आणि या चित्रपटात मुख्य अभिनेता असेल सूरज चव्हाण. आणि ही घोषणा केदार शिंदे यांनी पूर्ण देखील केली आहे. केदार शिंदे यांनी दिग्दर्शन केलेला आणि सूरज चव्हाण मुख्य भूमिकेत असलेला झापूक झुपूक या चित्रपटाचा टीजर नुकताच लॉन्च झाला आहे. सूरज चव्हाण बिग बॉसच्या घरात गेला त्यावेळी तो एक रील स्टार म्हणून प्रसिद्ध होता. पण सूरजचा खेळ, साधेपणा, प्रामाणिकपणा आणि त्याच्या आयुष्यातील संघर्षाचा प्रवास इतका खडतर होता की सूरज हा चाहत्यांच्या मनावर अधिराज्य करू लागला आणि या चाहत्यांच्या पाठिंब्यामुळे सूरज हा बिग बॉस सीझन पाचचा विनर देखील झाला. सूरज सुरुवातीला ज्यावेळी बिग बॉस पाचच्या घरात आला होता त्यावेळी सूरजला गेम कळत नाही, टास्क समजत नाही, सर्व गोष्टी सूरजला समजावून सांगायला लागतात असे सर्व कंटेस्टंट म्हणत होते. मात्र सूरजने शेवटी त्याची पावर दाखवलीच आणि बिग बॉसच्या ट्रॉफीवर आपले नाव कोरून दाखवलं. साधं सरळ सिंपल राहून देखील प्रेक्षकांच्या मनात जागा मिळवता येते हे सूरजने बिग बॉस मराठीच्या घरात दाखवलं आहे. मात्र बिग बॉस मराठीचा विनर सूरज हा बिग बॉसमध्ये येण्यासाठी सुरुवातीला उत्सुकच नव्हता. शेवटी बिग बॉसच्या टीमने त्याची समजूत काढली आणि बिग बॉसच्या घरात त्याला आणलं. सूरज देखील सुरुवातीला बिग बॉसच्या घरात अडखळला, त्याला गेम कळत नाही अशी टीका देखील त्याच्यावर झाली. मात्र प्रेक्षकांच्या पाठिंब्यामुळे सूरज चव्हाण बिग बॉसचा विनर झाला. सूरज हा मूळचा बारामतीचा. सुरुवातीला टिकटॉक आणि त्यानंतर इंस्टाग्रामवर रील्स करून तो अपलोड करू लागला. काहींना या रील्स आवडल्या तर काहींनी यासाठी त्याला नावं देखील ठेवली होती. सूरजचं आयुष्य हे सुरुवातीपासूनच खडतर राहिलं आहे. तो लहान होता तेव्हाच त्याच्या आईवडिलांनी या जगाचा निरोप घेतला. सूरजला पाच बहिणी आहेत. घरची परिस्थिती बेताची असल्याने त्याला रोजंदारीची कामं देखील करावी लागली. मात्र रील्सच्या माध्यमातून सूरज हा चांगलाच फेमस झाला आणि यानंतर सूरज बिग बॉस मराठीमध्ये झळकला. आणि आता दिग्दर्शक केदार शिंदे यांनी झापूक झुपूक सिनेमात सूरजला संधी देखील दिली आहे. या सिनेमाचं शूट नुकतंच पूर्ण झालं आहे आणि या सिनेमाचा टीजर देखील प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. सध्या या सिनेमाच्या प्रमोशनचं काम सुरू आहे. या चित्रपटात सूरज चव्हाण बरोबरच जुई भागवत, इंद्रनील कामत, हेमंत फरांदे आणि पायल जाधव हे कलाकार प्रमुख भूमिकेत आहेत.
हा सिनेमा पंचवीस एप्रिलला रिलीज होणार आहे. गवंडी कामगार, रील स्टार, बिग बॉसचा विनर ते झापूक झुपूक सिनेमाचा हिरो हा सूरजचा प्रवास थक्क करून टाकणारा आहे. सूरजच्या या प्रवासातून एक शिकवण आपल्याला नक्कीच मिळत आहे. समाज आपल्याला काही म्हणत असला तरी आपण आपले काम योग्य मार्गाने सरळ आणि शांत राहून करत राहिलो तर यश हे नक्कीच मिळतं. मंडळी, सूरजच्या या प्रवासाबद्दल तुम्हाला काय वाटतं? झापूक झुपूक या सिनेमाबद्दल तुमचं मत काय आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर अशा नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मुद्द्याचं बोला या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.